सोलापूर जिल्ह्यातील इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत आज लोकशाहीच्या उत्सवाप्रमाणे उत्साही वातावरण पाहायला मिळाले. शालेय शिक्षण प्रक्रियेत पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी शालेय व्यवस्थापन समिती आज गठीत करण्यात आली. विशेष म्हणजे सर्व सदस्यांच्या संमतीने ही निवड बिनविरोध पार पडली आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा इंगळगी येथे शालेय व्यवस्थापन समितीच्या निवडीसाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये अध्यक्षपदासाठी श्री सलीम गफूर शेख आणि उपाध्यक्षपदासाठी श्रीमती नाजिया खाजाबाई सय्यद यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवण्यात आला. उपस्थित सर्व सदस्यांनी या प्रस्तावाला एकमताने मंजुरी दिल्याने या दोन्ही पदांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा देखील करण्यात आली. शाळेच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये ग्रामस्थांचा सहभाग असावा या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते तथा समिती सदस्य श्री फैयाज शेख यांनी मोलाची भूमिका बजावली. निवडीनंतर बोलताना त्यांनी सांगितले, शाळेची इमारत, विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी ही नूतन समिती कटिबद्ध असेल. यावेळेस या कार्यक्रमास अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. सलीम गुंदवाने, कय्यूम शेख, शकील मनियार, सैपन मुल्ला, काशिम शेख, श्रीमती शहनाज शेख, श्रीमती आयशा मनियार आदी मान्यवर. या शालेय शिक्षण समितीची निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांच्या वतीने नूतन अध्यक्षांचा व उपाध्यक्षांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेच्या भौतिक सुविधांचा विकास करणे आणि शासनाच्या अनेक योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हे आमचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे नूतन अध्यक्ष सलीम शेख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या निवडीमुळे शाळेच्या परिसरात आनंदाचे वातावरण असून ग्रामस्थांनी नूतन कार्यकारिणीचे अभिनंदन केले. ब्युरो चीफ निजामशाह शेख सोबत सईद बागवान, NGTV Marathi news, Solapur.